मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या ज्या शेतकरी लाभार्थ्यांनी पैसे भरलेले आहेत, पैसे भरल्यानंतर त्यांच्या अर्जाची छाननी झालेली आहे, त्यांना वेंडर सिलेक्शन ऑप्शन आलेले आहे आणि वेंडर निवडल्यानंतर त्यांचा जॉईंट सर्वेही पूर्ण झालेला आहे. आता त्यांचा जॉईंट सर्वे कंप्लीट झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे याबद्दलचं एक नवीन अपडेट आलेलं आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जॉईंट सर्वे कंप्लीट झाल्यानंतर आता त्यांना वर्क ऑर्डर अहवाल येत आहे, जी तुम्हाला वर्क ऑर्डर निघालेली दिसेल. ही वर्क ऑर्डर तुम्हाला पी डी एफ स्वरूपात तुम्ही डाउनलोडही करू शकता आणि या वर्क ऑर्डरमध्ये काय असणार आहे, वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुमचा पंप कधी इन्स्टॉल होणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमचा जर जॉईंट सर्वे कंप्लीट झाला असेल तर तुमची वर्क ऑर्डर निघाली आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथं अर्जाचे सद्यस्थिती या पर्यायावरती क्लिक करून तुमचा एम के I D किंवा एम टी I D टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाची पूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहे. अर्ज कधी केला होता, अर्जाची सद्यस्थिती तुम्ही पाहू शकता. संयुक्त पाहणी अहवाल मंजूर करण्यात आलेला आहे, म्हणजे यांचा जॉईंट सर्वे रिपोर्ट जो होता तो मंजूर करण्यात आलेला आहे. जॉईंट सर्वे जे एस आर जो पाठवलेला होता तो मंजूर करण्यात आलेला आहे. अर्जदाराचा प्रकार जनरल आहे, पंप क्षमता पाच एच पी आहे आणि वर्क ऑर्डर अहवाल तुम्ही इथं पी डी एफमध्ये पाहू शकता. या पी डी एफला तुम्हाला क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या वर्क ऑर्डरमध्ये काय असणार आहे पाहूयात. वर्क ऑर्डर तुम्हाला पी डी एफ स्वरूपात पाहायला मिळेल. मी यामधील काही माहिती क्रॉप केलेली आहे जी शेतकऱ्याची आहे. इथं तुम्ही पाहू शकता work order solar pump installation under मागेल त्याला सौर. वर्क ऑर्डरची डेट तुम्ही पाहू शकता सोळा एक दोन हजार पंचवीस आणि कोणासाठी वर्क ऑर्डर काढलेली आहे जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड, त्यांचा वेंडर कोड. सब्जेक्ट काय आहे पहा, work order for installation of off grid solar pump under मागेल त्याला सौर krushi pump yojana. म्हणजे या शेतकऱ्यांनी जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड ही कंपनी निवडली होती, त्यांचा जे एस आर रिपोर्ट सबमिट झाला. आता जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडसाठी वर्क ऑर्डर निघालेली आहे की यांना आता पंप इन्स्टॉलेशन करून द्यायचा आहे. Dear sir, this has reference to L O E under reference to for installation of off grid solar pump under मागेल त्याला सौर krushi pump yojana. The work has to be executed in accordance to the contract agreement and terms and condition. यामध्ये बेनिफिशरी I D म्हणजे तुमचा I D पाहायला मिळेल, बेनिफिशरीचं नाव, जिल्हा, तालुका, विलेज, कॉन्टॅक्ट नंबर आणि पंप कॅपॅसिटी तुम्हाला किती एच पीचा पंप इन्स्टॉल केला जाणार आहे. खाली पाहू शकता installation is to be done as per approval of joint survey report and above mention details. The above said work should be commenced by सतरा तीन दोन हजार पंचवीस within sixty days after J S R approval date. म्हणजे तुमचा J S R joint survey report approve झाल्यानंतर तुम्हाला साठ दिवसाच्या आत पंप इन्स्टॉलेशन करणं बंधनकारक आहे, हे या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे. आता या शेतकऱ्याला साठ दिवसाच्या आत त्यांचा सोलार पंप इन्स्टॉल केला जाईल अशी ही वर्क ऑर्डर आहे. तुम्ही तुमची वर्क ऑर्डर निघालेली आहे का नाही हे चेक करू शकता. तुमच्या जॉईंट सर्वे रिपोर्टचा अहवाल काय आहे हेही तुम्ही चेक करू शकता. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.